शिरपूर तालुका पोलिसांनी गोपनीय माहितीवरून दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी तालुक्यातील बोराडीजवळ वन विभागात जमिनीत गांजाची दोन शेतं उद्ध्वस्त करीत पाच लाख नव्वद हजाराचा मुद्देमालासह दोन जणांना अटक केली आहे. तालुक्यातील बोराडीजवळ दुर्गम भागातील एकलव्य पाडा शिवारात वन विभागाच्या जमिनीवर डोंगरसिंग खजान पावरा यांनी अवैधरित्या गांजा वनस्पतीची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी मिळाली होती. सदर गोपनीय माहितीवरून तत्काळ पथक तयार करून स्वतः अभिषेक पाटील यांनी पथकासह बोराडीजवळ एकलव्य पाडा येथील डोंगरसिंग पावरा यांच्या शेतात छापा टाकला असता तूर व कापूसच्या पिकाच्या आडोशाला पाच ते आठ फूट उंच वाढलेली दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचे दोनशे नव्वद किलो वजनाची गांजाची हिरवे झाडं लागवड केलेली दिसून आली. शेताची व परिसराची बारकाईने पाहणी करीत असताना बाजूलाच गब्बरसिंग फिरंग्या पावरा यांच्या शेतातही गांजाच्या झाडांची लागवड दिसून आल्याने त्या शेतातूनही तीन लाख रुपये किमतीचे तीनशे किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली आहेत. सदर छापा कारवाई दोन्ही शेतातील पाच लाख नव्वद किमतीचे पाचशे नव्वद किलो वजनाच्या गांजाची झाडे जप्त केली असून गब्बर फिरंग्या पावरा व डोंगरसिंग खजान पावरा दोघं राहणार एकलव्य पाडा बोराडी यांना अटक केली आहे. या प्रकरणी दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा कलम करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक वारे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव व उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Abhishek Patil, police sub inspector Khairnar, police sub inspector Deepak Ware, police head constable Laxman Gawali, police Naik Premsingh Girase, police Naik Pawan Gawali, police constable Bhushan Chaudhari, police constable Yogesh Dabhade, police constable Yogesh More, police constable Ramsingh Pawara, police constable Arif Pathan, police constable Ramdas Barale, चालक पोलीस गीते, महिला पोलीस अश्विनी चौधरी, शीतल खैरनार यांनी केली आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोराडी नजीक एकलव्य पाडा या ठिकाणी काही शेतकऱ्यांकडून वन विभागाच्या जमिनीवर गांजा या वनस्पतीची अवैधरित्या लागवड केल्याबाबत एक गोपनीय माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचं एक विशेष पथक गठीत करून आम्ही त्या ठिकाणी छापा कारवाई ज्यावेळेला केली त्यावेळेला एकलव्य पाडा या ठिकाणी इसम नामे गब्बरसिंग पावरा आणि डोंगरसिंग पावरा यांच्या शेतामध्ये आम्हाला सुमारे पाचशेपेक्षा जास्त गांजाची हिरवी झाडं ही लागवड केलेली मिळून आली. साधारणतः तूर आणि कपाशी या पिकांच्या आडोशाला सदरची ही लागवड केल्याचं दिसून आलं. या ठिकाणी आम्ही या दोघंही इसमांवरती एन डी पी एस कायद्याच्या कलम वीस बावीस अन्वये कारवाई केलेली आहे. या संबंधाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पी एस I वारे हे पुढची कारवाई करतायत, पुढील तपास करतायत. ही कारवाई आमचे धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित सर तसंच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्चाव सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री अनिल माने सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पी एस I वारे खैरनार तसंच police head constable Phulpagare, police Naik Sanjay Jadhav, police constable Yogesh Dabhade, Yogesh More या पथकाने केलेली आहे.